हाय गाईज, तर कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी श्वेता स्वागत करते आपल्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये. आणि हा व्लॉग ना खूप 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 लेट येतो आहे, खूप म्हणजे खूप, जवळजवळ महिना दीड महिना झाला. तर आमच्या गावची होती यात्रा. तर यात्रा नाही म्हणत आमच्या इकडं, आमच्या इकडं भावई म्हणतात यात्रेला. आणि सकाळी माझ्या माहेरच्या घरासमोर म्हणजे इकडंच सगळी दुकानं वगैरे भरतात आणि माझ्या सासरच्या घरासमोर सगळे खेळ असतात. म्हणजे आमच्या इकडे काय असतं की यात्रेवेळी खेळ असतात सगळे, म्हणजे 5-6 दिवस जे असतात ना मेन खेळ आहेत ते 5-6 दिवस असतात. तर मी मम्मीकडे राहायला गेलेली, यात्रा होती म्हणून, मावशी वगैरे पाहुणे आलेली तिकडं, त्यामुळं तिकडंच राहायला गेली. आणि हे देवाच्या पाया पडायचं असतं ना, त्यामुळं मी मध्ये गर्दीत घुसले, पण मला काही दर्शन भेटलं नाही. वरनं माझं पाय एवढा एका मुलीनं एवढा तुडवलं, एवढं तुडवलं, अक्षरशः रक्त आलेलं माझ्या पायातनं आणि लय म्हणजे लय तुडवलं पाय. आणि त्याच्या शेवटी मला काही दर्शन भेटलंच नाही. म्हटलं जाऊ द्या, खरं आमच्या जिजानं 2 वेळा दर्शन घेतलं, म्हटलं ती माझ्या वाटणीचं तिने एकदा दर्शन घेतलं. तर खूप गर्दी असते आमच्या इकडं. भावईला यात्रा नाही म्हणत, भावई म्हणतात. आणि खूप प्रकारचे खेळ असतात आमच्या इकडे. जोगण्या, परत मुकुटे, पिसे आणि आळूमुळू अशी खूप सारी नावं आहेत. आता जी ह्या साईडची लोक आहेत त्यांना समजेलच की कोणते कोणते खेळ असतात वगैरे, त्यांना कळालंच असेल. पण जी बाहेरची कोण माझे व्ह्युअर्स आहेत जे बघतायत तर त्यांना कळणार नाही की हे नेमकं म्हणजे काय आहे ते. तर खूप गर्दी, तर भयंकर गर्दी असते आणि मज्जा येते आमच्या यात्रेला. तर खास आमचे ह्यानी यात्रेसाठी सुट्टी काढून आलेले, त्याच्यामुळं एवढ्या लेट आलेत. कारण मेन त्यांना यात्रा जेव्हापासून त्यांनी भरती झालेत ना तेव्हापासून 4 वर्ष 5 वर्ष झालीत त्यांना यात्राच भेटली नाही बघायला. पण यावर्षी भेटली आणि जिजाची पण पहिलीच यात्रा होती, म्हणजे भावई होती. आता तुम्हाला भावई म्हटलं की कळणार नाही, त्यामुळे मी सारखं यात्रा यात्रा म्हणते. फुबा कुठं आहे? इथं आहे वे फुबा. आणि हंबा कुठं आहे? हंबा, हंबा कुठं आहे? कुठं आहे हंबा? हंबा.
काय सोडला वे मी बर धरतो. हां हां, खेळ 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 खेळ. आलं आलं बुबा. ए पॅन्टवर घे. जिजा काय काय आणलंय, काय काय आणलंय?
तुला दुसरा आणूया.
कालची खेळणी कुठं आहेत तिची? कालची खेळणी द्या द्या, फुगा द्या, परत आणायला येईल ते काय नाही लय खेळ. तर गावची यात्रा आहे आणि पाहुणे घरी येणार नाही म्हटल्यावर असं होऊ शकत नाही. तर आमचं घर पाहुण्यांनी भरलेलंच आणि पाहुणे येणार आहेत म्हणून म्हणजे माझ्या मामा मम्मीच्या माहेरकडची आलेली सगळी, माझी मावशी, परत मामाची मुलं, मामी वगैरे सगळे आलेली. आणि त्यामुळं ते वॉलपेपर लावायचं चालू होतं पप्पांचं, कारण दुसऱ्या दिवशी असतं आमच्यात नॉनव्हेज, तर त्याच्यासाठी पप्पा जरा वॉलपेपर वगैरे लावून घेत होते त्यांच्याकडून. आणि संध्याकाळी आम्ही निघालो फिरायला, यात्रा फिरायला. मागच्या वर्षी तर काय मला पाळण्यात बसायला आलं नाही, कारण माझा 5वा महिना चालू होता त्यावेळेस मागच्या वर्षी, आणि त्यामुळं प्रेग्नेन्सी होती, त्यामुळं मला काय बसता आलं नाही पाळण्यात. पण ह्या वर्षी काय मन भरून बसणार आहे. खूप खूप बसलो पाळण्यात, एकही पाळणा सोडला नाही. सगळ्या पाळण्यात रोज रोज फिरायला जात होते मी. कोण ना कोण तर कोण ना कोण तर पाहुणे यायचे, कोण ना कोण तर प्रत्येकासंगट फिरायला जायलाच लागायचं. असं नाही की हे म्हणून, पण पाहुण्यांना घेऊन जायलाच लागायचं यात्रेत फिरायला. तर मामाचे मुलं वगैरे ही होती, तर माझे मिस्टर, मामाची मुलं, भाऊ, काय ते माझा भाऊ, मामी वगैरे ते पण आलेले आहेत, पण ते काय पाळण्यात बसले नाहीत. आम्ही पाळण्यात बसायला गेलो तिथं जाऊन खाऊन परत पाळण्यात बसलो. एकही पाळणा सोडला नाही, प्रत्येक पाळण्यात बसलो. जसं की व्हिडिओच्या स्टार्टिंगला तुम्हाला दाखवलं की आमच्या घरासमोरच यात्रा भरती, तर तिथूनच आम्ही काय रोज रोज सकाळचं मी शॉपिंगला दुकानात फिरायची आणि संध्याकाळी डायरेक्ट पाळण्यांच्या इकडे जायची. म्हणजे कसं व्हायचं, इकडं पाळण्यात बसायलाच वेळ व्हायचा, त्यात जिजा एवढा वेळ थांबू शकत नाही, त्यामुळं शॉपिंग मी आधी करायची. आणि शॉपिंग करायला म्हणजे मला काही इतकं काय आवडलंच नाही आणि जास्त काही मी घेतलंच नाही दुकानात. आणि खूप दुकानं आलेली, असं क्लिपा, चाप, बो असलं काय काय, पण मी काय एवढं काय घेतलंच नाही. बाकी पाळण्यात खूप बसलो, खूप म्हणजे काय रोज रोज जात होतो रोज. आणि यात्रा झाल्यानंतर एवढी मी आजारी पडले बास. त्याच्यानंतर मग क्लासेस चालू झाले, मग त्याच्यातच सगळं हे गेलं. त्यामुळं हा व्हिडिओ खूपच लेट पोस्ट करायला लागलं.
तर सगळ्यात
आधी आकाश पाळण्यात बसलो, त्याच्यानंतर हे आता ह्याचं काय नाव मला आठवना, I think Tora Tora असंच काहीतरी होतं. आणि ह्याच्यात मला बसायचं होतं, कारण भरपूर वर्ष झाली बसली नव्हती. आणि माझ्या मिस्टरांना एक हे आहे की त्यांना पाळण्यात बसलं की नाही उलटी होत्या, त्यामुळे ते बसायला भीत होते, पण त्यांना जबरदस्ती बसवलंच मी. पण झालं असं, ह्याच्यानंतर आम्ही गेलो ब्रेकडान्समध्ये बसायला काय, आणि ते एवढं लचकं देत होतं, माझी मान अक्षरशः म्हणजे पाक माझी हालत बेकार झालेली. मला नीट घरापर्यंत पण चालता येईना, एवढं माझं बेकार हाल झालेले. एवढं मला मळमळ होत होतं, असं वाटत होतं आता इथंच उलटी करत्या का काय. तर ते ब्रेकडान्स मध्ये बसल्यामुळं का नाही माझं पाक म्हणजे मला असं मळमळत होतं, चक्कर मारत होते आणि मान इतकी दुखत होती, कारण असे मानेचे असे लचकेच पडत होते, इतकं ते काय ते हे देत होतं, काय म्हणतात त्याला, तर कळालंच असेल. तर ह्याच्यात ब्रेकडान्समध्ये बसलेलो. <laughs> तर ह्याच्यामध्ये बसलो नसतं बरं झालं असतं. मिस्टर म्हणत होते नको बसायला, चला घरी बास आता. पण मी काय ऐकलं नाही, मी मागं लागून नाही मला बसायचंच आहे बसायचंच आहे. आणि शेवटी झालं कल्याण, एकटीच बसलेली मी आणि ती सगळी जोडी जोडी बसलेली. नंतर इथनं पुढचा काही मी व्लॉगच केला नाही, कारण मी त्या मनस्थितीतच नव्हतो, माझं मलाच कळत नव्हतं की मी कुठं आहे काय. तर माझ्या आत्तीच्या मुलगीनं का नाही टॅटू काढलेला, मग तिथं आमच्या कृष्णानं म्हणजे माझ्या भावानं तर व्हिडिओ घेतला, तिथनं पुढचं काही घेतलाच नाही, कारण डायरेक्ट ते खाल्ली त्यांनी काय काय खाल्लं, जरा बसले मी, मला इतकं सुचायचंच बंद झालं होतं, मला अक्षरशः चालायचं नव्हतं, त्यामुळे डायरेक्ट घरी गेलो आणि घरी जाऊन <laughs> झोपलोच डायरेक्ट, जेवली पण नाही.
आता पुढच्या वर्षी ना तुम्हाला आमच्या यात्रेतले जे खेळ असतात ना ते प्रत्येक खेळाची मी माहिती पण देईन आणि सगळंच सांगेन. ह्या वर्षी तर काय जमलं नाही. तर हा व्लॉग मी इथंच एंड करते. व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.